आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर काय आहे माहिती का, आत्ता लाईव्ह यायचं कारण म्हणजे कालपासनं जे रान यांनी नाही का, हां आता ते हेप्पलनं लावलंय ना रान, तर त्यांना सांगायचंय, अरे बाबांनो, कायदे भीमाचे आहेत, कोणाच्या बापाचे नाही आहेत, कोणाची जहागिरी देणार जहागिरी नाही कायद्यावर. जर मला तुम्ही लोक दोन वर्षापासून गलिच्छ शिवीगाळ करताय, घाणघाण बोलताय, माझ्या मुलींचे फोटो व्हायरल करताय, तर माझे फोटो व्हिडिओ एडिट करताय, ते प्रसारित करताय, जर इतके गंभीर गुन्हे तुम्ही करताय, एका महिलेची इतकी हेळसांड करताय, तर तुमच्यावर गुन्हे दाखल होत नाही. आणि मी माझं मत व्यक्त करते, मला कमेंट करणाऱ्यांना मी शिव्या देते, तर माझ्यावर कसे बरं दाखल होतील सांगा ना. मग दाखलच व्हायचे ना, तर सुरुवात तुम्ही लोकांनी केलेली आहे, अगोदर तुमच्यावर व्हायला पाहिजेत. आणि सुरुवात मी केलेली आहे अर्ज द्यायला. ज्या ज्या वेळेला मला गलिच्छ बोलण्यात आलं ना, त्या त्या वेळेला मी अर्ज दिलेले आहेत. अगदी दोन वर्षापासून ढीगभर अर्ज दिलेत मी. मग अगोदर, आणि मी कायद्याने चालले, मी असा गोंधळ धिंगाणा नाही घातला. मुंबईला मी आंदोलन केलं तेही अगदी पद्धतशीर केलं, कायदेशीर केलं, धिंगाणा गोंधळ नाही घातला मी तिथे. करू शकत होते. एकटी असली तरी कायदे तेच आहेत, आणि तुम्ही मॉपना आलात ना तरी कायदे तेच आहेत, झोपडीतला असला तरी कायदे तेच आहेत, आणि महालात राहणारा असला ना तरी कायदे तेच आहेत, साधा कार्यकर्ता असला तरी कायदे तेच आहेत, आणि मुख्यमंत्री पंतप्रधान असला ना तरी कायदे तेच आहेत. कायदे बदलत नाहीत रे, बरं का, कलम तेच आहेत. तुम्ही जर गुन्हे कराल तर तुम्हाला, तुम्ही एखाद्या मंत्र्याने जर कुणाचं मर्डर केलं ना तर त्याच्यावर पण तीनशे दोनच होणार. एखाद्या रस्त्यावरच्या भिकाऱ्याने जर मर्डर केला तर त्याच्यावरही तीनशे दोनच होणार. तो मंत्री आहे म्हणजे त्याच्यासाठी कलम वेगळे नाहीयेत, आणि हा रस्त्यावरचा भिकारी आहे म्हणून याच्यासाठी कलम तेच वेगळे नाहीयेत, अजिबात नाही. अगदी बरोबर. निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही थोडी आहे ना, हुकुमशाही थोडी आहे ना, राजेशाही थोडी आहे ना. इथं काय आहे? संविधानशाही आहे, लोकशाही आहे. हा, मान्यच करावं लागेल, मान्यच करावं लागेल. त्यामुळं ज्या अफवा पसरवताय आणि माझ्या ज्या समर्थक आहेत त्या गोरगरीब महिला आहेत, अगदी एकतर आजी फार वय आहे त्यांचं, पंच्याण्णव वर्ष वय आहे आहे त्यांचं. सकाळची मी चार वेळा त्यांच्याशी बोलली, तरी पण त्यांचं त्यांना राहत नव्हतं. शेवटी मी त्यांच्या नातवाला सांगितलं, मला माझं मा तू व्हिडिओ कॉल कर मला. मी जेव्हा त्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवलं, मी घरामध्येच आहे, मी सुरक्षित आहे, तुम्ही काळजी करू नका. त्यावेळेला आजीने जेवण केलं. त्यांना शुगर आहे, त्यांचा नातू सांगत होता की आजीने जेवणसुद्धा केलं नाही सकाळचं, काल पण संध्याकाळी रात्री ती जेवली नाही. मग आजीला मी जेव्हा दाखवलं की बघा मी पण जेवण करते, तुम्ही पण करा, मी घरात आहे, त्यांना घर फिरून दाखवलं माझं, त्यावेळेला त्या पंच्याण्णव वर्षाच्या आजी जेवल्यात. म्हणजे अशी जी माणसं आहेत ना माझ्यावर प्रेम करणारी, ती झोपडीतली माणसं आहेत. अहो, माझ माझं समर्थन आणि माझ्यावर प्रेम करणारी माणसं ही फार तुमच्यासारखी कुठल्या राजकारण्यांची, पुढाऱ्यांची, नेते मंडळींची लोकं नाही आहेत बरं का. तर हा ही जी काय अफवा पसरवणं लावली ना, बंद करा रे चुतेगिरी, बरं का रे चुत्या. तू चुत्याच आहे. कसं आहे आता तुझं घर त्याच्यावर चालेल, दोन वर्षापासून भरतोच माझ्या नावावर तू घर तुझं. एक दिवस असा तुझा जात नाही की तुला माझ्या विरोधात पोस्ट टाकावं लागत नाही. मी थुकतही नाही तुझ्या नावावर, अजिबात नाही, मला इंटरेस्टच नाही आहे तुझा. त्याच्यामुळं काय ते तू कोण कोण तू, माझी जी लेवल आहे ना वैचारिक लेवल, त्या लेवलला तू कुठंच बसत नाही आहे चुत्या. त्यामुळं तू काहीही अफवा पसरवू नको. तुझ्या लाईव्ह सगळे पोलीस पण बघतायत. तू ज्या ज्या खोट्या अफवा पसरवतो ना त्या त्या सगळ्या तुझ्याही नोंद होतात, लक्षात घे. तुला वाटत असेल आज पोलिसांना जाऊन दाखवला ना तुझा मी जो माझ्याकडे गठ्ठा आहे ना, तू काय काय केलेलं आहे, माझा खोटा नवरा कसा उभा केला, मला का कशा पद्धतीत तू त्रास दिला, कसं ट्रोलिंग केलं नाही का, चा काय चाकणची शेळी तिच्यावर चढायला जा तू चेतन दादा, हे तुझे कार्यकर्ते कशा पोस्ट टाकत होत्या, तर त्या सगळा गठ्ठा दिलाय मी. मग खरा गुन्हेगार कोण आहे हे कळेल आता डिपार्टमेंटला पण, कारण ते अभ्यास करतील ना आता त्याच्यावर. मी सगळं नेऊन दिलं सकाळी त्यांना, काय काय तुम्ही लोकांनी माझ्या विरोधात केलेले आहे. मग तुम्ही लोकांनी एवढं गलिच्छ माझ्याबद्दल बोलताय, तुम्ही लोक मला इतकं घाण बोलताय, तर तुमच्यावर गुन्हे अगोदर दाखल व्हायला पाहिजेत. जी बाई माझ्याबद्दल गरळ ओकती त्या बाई, ती बाई काळी गोरी ढवळी पांढरी मला काही माहीत नव्हतं, ती माझ्या घरी येते मला मारायला, तिचे फोटो व्हायरल होत आहेत जरांगे पाटलांसोबतची. म्हणजे तुम्ही लोक कसं प्री प्लॅनिंग करताय हे जगाला कळलेलं आहे, दाखवण्याची गरज नाहीये. आणि माझा एक फोटो दाखवा दे देवेंद्र फडणवीस सोबतचा, माझा एक फोटो दाखवा देवेंद्र फडणवीसच्या कुठल्या तरी लोकांसोबतचा, जे माझ्यावर तुम्ही आरोप लावताय ना, देवेंद्र फडणवीस सांगतो हिला, ही भाजपची बाई आहे, मला दाखवा कुठं माझं काय आहे ते. मग त्यावेळेला कळेल तुम्हाला की कोण कोणाची सुपारी घेतंय ते. मी जी आहे ना ती माझी वैचारिक भूमिका मांडत असते. हो, मी का मांडत असते माझी वैचारिक भूमिका, कारण समाज भ भरकटल्या जातोय, समाजाला हे कळलं पाहिजेत खरं काय, समाजाचं नुकसान व्हायला नको. उद्या आरक्षण भेटलं आम्हाला तरी सुद्धा का बरं आमची मुलं अजूनही आरक्षणात जात नाही, म्हणून त्याच्यावर पण कुणी काही वेगळं नको करायला, हे समाजाला कळायला हवं. कशा पद्धतीमध्ये समाजाची दिशाभूल केली हेच मी सांगते. हो, सांगण्याची पद्धत माझी थोडी वेगळी आहे बरं का, त्याचं कारण समोरून मला रिप्लाय तसे येतात ना, त्यांचे कार्यकर्ते तशी रिप्लाय देतात म्हणल्यावर मी पण देणार. राहिला विषय आमच्या देशाचं, आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व नेतृत्व आहे, ते संविधानिक पदावर आहे, जर त्याची आई बहीण काढल्या जात असेल तर आम्ही तुझी आई बहीण काढू, त्याच पद्धतीमध्ये तुला उत्तर देऊ. तू काय लायसन नाही काढलं बाबा, तू जर समाजाच्यासाठी लढतोय ना, मग समाजासाठी लढ ना. मुख्यमंत्र्याची आई बहीण काढायची वारंवार काही कारण नसताना, तर तू काय लायसन नाही काढलं, मग तुलाही शिव्या बसतील. तू काय वरून नाही टपकला किंवा संविधानामध्ये कुठं नोंद नाहीये तुझ्या नावाची की याला शिव्या देण्यात येऊ नये, जर याला शिव्या दिल्या तर गुन्हे दाखल होतील, असं काही नाही बरं का. हां, तू जर मुख्यमंत्र्यांना शिव्या देऊ शकतो ना, तर तुलाही आम्ही शिव्या देणार, कारण आमचे मुख्यमंत्री आहेत ते. तर अशा पद्धतीमध्ये जे काय चालवलंय ना, रान पेटवणं लावलंय, तर माझ्या समर्थनात जे आहेत ते वयस्कर लोक आहेत जास्त, आणि ते बिचारे त्रास करून घेत आहेत. तर नका रे, तुमच्या त्या सगळ्या खबरी जात आहेत, जे जे काय तुम्ही खोटं पसरवण्याचा प्रयत्न करताय ना, आणि इथून पुढे आता सगळी नोंद होईल. तुम्ही जे केलंय ना ते बरंच केलंय. कारण काय झालं माहिती का, पोलिसांचं पण लक्ष नव्हतं या गोष्टींकडे की मला इतक्या घाण पद्धतीत ट्रोल केल्या जातंय. ज्या वेळेला पोलिसांना नेऊन दाखवलं ना मी की माझं बोलणं मी ते कशासाठी बोलले आणि त्या त्याचं मी ज्याच्यावर बोलले ना त्याचं कारण दाखवलं पोलिसांना नेऊन मी, त्यावेळेला तेही अवाक झाले. शिवाय जे पी आय आहेत त्यांना मी बोलले, मी साहेब किती वेळा आले तुमच्याकडं, तुम्ही का नाही गुन्हे नोंद करून घेतले माझे, म्हणजे हे लोक मॉपनी येते माझ्या विरोधात, तर तुम्ही गुन्हे दाखवून दाखल करून घ्याल का? मॉपनी गेला तरी तेच कायदे आहेत आणि एकटी गेले तरी तेच कायदे आहेत. तुमच्यासारखा आहे ना धांगडधिंगा करण्याची सवय आम्हाला नाही आहे. आम्ही कायदेशीररित्या चालतो, आमचा कायद्यावर विश्वास आहे, आमचा संविधानावर विश्वास आहे. आम्हा आम्हाला काही इस्लामी आमचं बोर्ड नाही आहे बरं का. आमचं काय आहे, आमचं आमचं संविधान आहे आणि संविधानाला मानणारी आम्ही लोक आहोत, आणि मी तर आहेच बाबा. त्यामुळे तुम्ही खूप प्रयत्न केले दोन वर्षापासून खूप, आणि आता तुमच्या नेत्याने सांगितलंच होतं, आता मला फक्त आरक्षण घेऊ द्या, मग गेल्या दाखव गेल्यावर दाखवतोच एकेकाला. तर ते त्या पद्धतीत त्याने आता सुरुवात केलेली, कारण त्याला माहिती आहे आता हे परत समाजाच्या निदर्शनात आणून देणारी कोण आहे, मीच आहे. कशी गल्लत केली आहे, कशी गफलत केली आहे, कसं फसवलंय, कसं गंडवलंय, हे त्याला माहिती आहे की हे समाजाच्या निदर्शनात आणून देणारी एकमेव बाई आहे. मग काय करायचं, हिचं तोंड बंद करायचं. नाही रे बाबा, जसा तुला संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं ना सगळ्या गोष्टी करायला, तसं मलाही दिलेलं आहे. हा, मी काय नक्षलवादी नाहीये किंवा पाकिस्तानमधून आलेली नाहीये किंवा दुसऱ्या देशातली नाहीये, आणि जरी असेल ना तर या देशात राहते म्हणल्यावर मला या देशाचेच कायदे लागू होणार. ज्या ठिकाणी आपण राहतो ना तिथले कायदे आपल्याला लागू होत असतात बरं का रे. हा, तर हे समजून घ्या. हं? मुघलांच्या मावळ्यांनी हे समजून घ्यावं. बाकी माझ्या विरोधामध्ये जे आले होते ना, पुन्हा एकदा सांगते, सगळे शरद पवार गटाची लोक होते बरं का, त्याच्यामध्ये कट्टर हिंदुत्ववादी किंवा कट्टर मराठा कुणीही नव्हते. सर्व शरद पवार गटाची माणसं होती, सर्व उद्धव ठाकरे गटाची माणसं होती. त्यांचे जर तुम्ही I D check केले तर कुणीही तुम्हाला त्याच्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचा दिसणार नाही, कुणीही त्याच्यामध्ये तुम्हाला कट्टर मराठा दिसणार नाही. त्याच्यामध्ये जे होते ना ते या तीन पक्षाची लोक एकत्र आली होती, जे याला खतपाणी पुरवत आहे दोन वर्षापासून. त्याच लोकांनी माझ्या विरोधामध्ये गोंधळ घातलाय पोलीस स्टेशनला. तर हरकत नाही, तुम्ही अगदी महाराष्ट्रभर म्हणा गोंधळ घाला, महाराष्ट्रभर घाला, कारण तुम्हालाही अधिकार आहे. आणि मी माझ्या संयमतेने, मी माझ्या संविधानिक अधिकाराने जी माझी भूमिका मांडायची आहे ती मांडत राहणार. आणि मला शिवी दिली ना तर मी शिवी पण देणार बरं का, शांत अजिबात बसणार नाही. आणि चुत्या बस रे घरात मध्ये, आपलं ते यूट्यूब फेसबुक बघ जरा, करते कशी बी ते माझ्या नावाने आता बस झालं, ते तेवढेच आहेत तुझे लोक, ते वाढत नाही आता. माझ्या नावाने पो पोट भरणं बंद कर. हां, तुझं ते यूट्यूब फेसबुक जे आहे ना आता ते तुझे त्याच्यापेक्षा जास्त नाही होऊ शकत आहे काय. आणि आता मला वाटतं कमी पण होतील, कारण बऱ्यापैकी आता तर सत्तर टक्के लोकांचे डोळे डोळे उघडलेत की खरं काय आहे ते. आणि का संगीता वानखेडेलाच टार्गेट केल्या जाते आत्ता आत्ताच का, दोन वर्षापासून का नाही? आता तर उलट मी तीन महिने तर काही बोलतही नव्हते. अरे हां, तीन महिने तर मी काही बोलतच नव्हते, कारण आम्ही ठ मी ठरवलं होतं की काय आहे ते समाजाच्या आता निदर्शनात येणार आहे. ज्या वेळेला माझी पोस्ट त्या रम्या पाटलांनी टाकली ना त्याच्यानंतर मी बोलायला सुरुवात केली पुन्हा, तेही मी पोलिसांच्या निदर्शनात आणून दिलं. त्यामुळे जे माझे व्हिडिओ फिरतायत ते जुने आहेत, परंतु मी नव्याने पण बोलायला सुरुवात करणार बरं का. आता परत नक्कीच बोलणार. मला जर डिवचल्या जाईल ना त्याच पद्धतीत मी उत्तर देणार, लक्षात घ्या. बाकी कितीही गोंधळ घाला, आणखी एकदा सांगते, या देशाला संविधान लागू आहे. हां, ना मी काल कुठं पळून गेले होते, ना मी आज कुठं पळून गेलेली आहे, ना मी उद्या कुठं पळून जाणार. तो माझा स्वभावच नाही, अजिबात नाही बरं का. हां, बिलकुल नाही. मी कालही घरात होते, मी कालही स मला वाटतं काहीतरी चार पाच वाजता मी लाईव्ह, पाच सहा वाजता लाईव्ह येऊन सांगितलं असेल, कारण दिवसभर मी काम करत होते. सांगितलं ना काल की मग गणपतीचं सगळं प तसंच होतं, ते आरास वगैरे पडलेली, मग ते आवरावं लागलं मला आणि त्याच्यामुळं माझा दिवस गेला त्याच्यामध्ये. राहिला विषय तर मला संरक्षण आहे पोलिसांचं, माझ्या घराच्या भोवती पण पोलीस आहेत. मी तर साहेबांना मगाशी गेले होते त्याही वेळेला सांगितलं मला गरज नाही आहे सर, विनाकारण तुमचे लोक तिथे ठेवू नका. परंतु त्यांना काळजी असेल काही, त्यांच्या निदर्शनात आलं असेल की किती विकृती तुमच्यामध्ये भरलेली आहे ती, आणि त्यामुळे त्या लोकांनी ते ठेवलेलं असेल कदा कदाचित. परंतु घाबरण्याची गरज नाही आहे, संविधान आहे, कायदा आहे आणि येस, आपण त्याच देशामध्ये राहतोय जिथे बाबा भीमाचा कायदा नटला. तर अशा पद्धतीमध्ये बऱ्याच जणांनी दिवाळी साजरी केलेली आहे. आनंद त्यांचा असा उत्साह, काही जणांना तर कळतच नाही. मग माझ्या स माझे जे जवळचे लोक आहे ना त्यांना फोन, की आम्हाला नाही त्यांची काळजी, आम्हाला फार विचारावं त्यांना, नाही नाही आम्हाला फार काळजी त्यांची, तुम्ही एकदा फोनच करा, नाही शंभर टक्के अटकच झाली. काय फटाके वाजवायचे का तुम्हाला? अरे काय रे मानसिकता तुमच्या लोकांची, काय मानसिकता कुठे गेली सांगा ना. फार तुम्ही खालच्या लेवलचे लोक आहेत तुम्ही, लेवलच नाही आहे तुम्हाला. हां, आणि बाकी अगदीच हो, दणका आमचा निबार, अगदी बरोबर. <laughs> ये भाई वाईटीची तर लय उड्या मारत होती. हो खरं ना, मला माहिती होतं ते. त्यांना काय ग, त्यांना तेवढंच आपलं नाही का काय बोलतात त्याला, कंटेन कंटेन भेटतं त्यांना. जाऊ दे, मरू दे ग पिल्लू. आपल्या नावावर कुणाचं तरी पोट भरतंय ना, चांगली गोष्ट आहे, पुण्याचं काम आहे. तर ते होणार, हरकतच नाही. हां चालेल, काही हरकत नाही. बाकी काळजी करू नका. मी अगदी सुखरूप आहे आणि सुरक्षित आहे आणि अगदी सगळं काही व्यवस्थित आहे, त्यामुळं न काळजी नसावी. चला चला, रजा घेते. बाकी अरे काही जणांनी तर पार्टी केली दारूची आणि फोटो व्हायरल केलेत की मला अटक झाली म्हणजे पार्टी केली दारूची. आई ग देवा, काय मानसिकता या लोकांची, शपथ. म्हणजे दारूच्या पार्ट्या केल्या तुम्ही आणि ते व्हिडिओ व्हायरल केलेत की मला अटक झाली म्हणजे तुम्ही पार्टी करताय. शपथ शपथ देवा, किती मानसिकता खालच्या थराची असावी, किती किती खालच्या थराची असावी. लेवल नाही रे तुमच्या लोकांची, लेवल नाहीये. क्यू यायला लागली तुमच्या बुद्धीची. देवा. चला रजा घेतीये. नमस्ते मनीष वैद्य दादा, श्री स्वामी समर्थ. चला काळजी घ्या. <laughs> बरोबर पिल्लू, चल बाय बाय, बोलूयात आपण, कॉल करते तुला.